आज परत चिंचोली येथे आमच्या एक ज्येष्ठ व्यक्तींना वाघाच्या हल्ल्यामध्ये शहीद व्हावं लागलं आणि अतिशय तीव्र भावना या सगळ्या लोकांच्या आहेत की मूळ तालुक्यामध्ये वाघाचे हल्ले रोज होतात आहे लक्षणीय वाढ चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हल्ल्यामध्ये झालेली आहे आणि आज आम्ही वन विभागाच्या विरोधात गुन्हा दाखल करायला पोलीस स्टेशन येथे आलो गेल्या कित्येक महिन्यापासून आणि गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही वन विभागाला अनेक निवेदनं दिले याचना केली आणि अनेक आठ महिन्यापूर्वी आम्ही वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की जर आपण कारवाई केली नाही तर आम्ही मनुष्य जोधाचा गुन्हा आम्ही वन विभागाला दाखल करू आणि आज तेच करण्यासाठी आज आम्ही तिथे आलेलो आहे अतिशय म्हणजे नाईलाजाने आज आम्हाला यावं लागलेलं आहे अनेक हल्ले होतात आहे पण वन विभाग कुठलीच कारवाई करत नाही आहे वाघाचा बंदोबस्त करत नाही आहे रोज आमच्या मेंढपड आणि आमच्या शेतकऱ्यांचा इथे जीव जातो आहे आणि वन विभागाला अजिबात लक्ष देत या लोकांकडे उत्सव करण्यासाठी यांच्याकडे वेळ आहे महोत्सव करण्यासाठी यांच्याकडे वेळ आहे आणि शेतकऱ्यांचे काही वस्तू वाढ करण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी यांच्याकडे वेळ आहे आणि या आ, या सगळ्या महोत्सवामध्ये उत्सवामध्ये या शेतकऱ्यांचा जीव जातो आहे मेंढपळ्यांचा जीव जातो आहे पण यांच्याकडे अजिबात लक्ष देण्याची त्यांना वेळ नाही आहे म्हणून यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी हा आमच्या शेतकऱ्यांचा आणि मेणपुळ्यांचा जीव वाघ येत नसून वन विभागा त्यांची निष्क्रियता त्यांची त्यांचं दुर्लक्षपणा आहे हा आरोप त्यांच्यावर आहे आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी त्यांच्यावर मनश्यबद्दाचा गुन्हा दाखल व्हावा ही मागणी घेऊन भूमिगत ब्रिगेड आणि आम्ही इथे उतरलेलो